नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कामे गुणवत्तापूर्ण आणि वेळेत पूर्ण करा, बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या सूचना. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामांचा भोसले यांनी घेतला आढावा. परंडा शहर व वारदवाडी फाटा या मुख्य रस्त्याचे अपूर्ण कामे तातडीनं पूर्ण करण्याच्या दिल्या सूचना. काम बंद ठेवणाऱ्या ठेकेदारांना नोटीस बजावण्याचे आदेश. मंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी होणार का, तालुक्याचं लक्ष. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. सार्वजनिक बांधकाम विभागानं कोणतीही तडजोड न करता कामे गुणवत्तापूर्ण आणि वेळेत पूर्ण करण्यावर भर द्यावा. कंत्राटदारांकडून योग्य प्रकारे कामे करून घेतली जावीत, असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दिले. 10 फेब्रुवारी रोजी सिंगोली विश्रामगृहात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक सार्वजनिक बांधकाम मंत्री भोसले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी मंत्री भोसले म्हणाले की मुख्यमंत्र्यांचा 100 दिवसांच्या 7 कलमी कार्यक्रम सार्वजनिक बांधकाम विभागानं प्रभावीपणे राबवावा. कंत्राटदारांच्या कामाचे देयके अदा करण्यासाठी काही निधी मंजूर झाला असून तो लवकरच वितरित केला जाईल. उर्वरित निधीही टप्प्याटप्प्यानं उपलब्ध करून दिला जाईल. कामांच्या गुणवत्तेबाबत कुठलीही तडजोड होऊ नये याची दक्षता घ्यावी, अशा सूचना दिल्या. अनेकदा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामांची गुणवत्ता सुमार असल्याच्या तक्रारी येतात. त्यामुळे प्रत्येक कामाची काटेकोर तपासणी करा. तसेच कामाच्या ठिकाणी झाडे लावण्याचा आणि त्यांचे संगोपन करण्यात यावे, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. यावेळी भोसले यांनी सांगितले की परंडा शहरातील मुख्य रस्त्यांची अपूर्ण कामे तातडीनं पूर्ण केली जावीत. संबंधित कंत्राटदारांना निश्चित कालावधी देऊन ते काम पूर्ण करण्यात यावे. जे कंत्राटदार कामे अर्धवट सोडतात किंवा काम थांबवतात त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात याव्यात, अशा सूचना दिल्या आहेत. भोसले यांच्या सूचनांची अंमलबजावणी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून होते का, फक्त बैठकीचा फार्स केला जातो, याकडे तालुक्याचं लक्ष लागले आहे. परंडा येथील सोनारी रोड व वारदवाडी परंडा रस्त्याचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून बंद असल्याने वाहनधारकांना त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा तक्रार करण्यात आल्या, मात्र बांधकाम विभाग व ठेकेदाराने दखल घेतली नाही.
बार्शीचं नेहमी येणं जाणं होतं का इकडं?
होते की.
काय म्हणता, रस्त्यामुळे काय त्रास काय?
लय त्रास आहे.
हा?
भरपूर खराब.
कुठून खराब आहे रस्ता ही?
परांडे बारशे, परांडे ते वारवडे.
परांडा ते वारवाडी खराब आहे.
हा.
काय तुमचा ह्याच्या गाडीचं बी काय नुकसान होत असेल की?
होते पाट्याचं ते नुकसान होते गाडीचे.
गाडीचं सुद्धा नुकसान होत आहे, वेळ जात आहे.
हा. हा.
बांधकाम मंत्र्यांच्या आदेशानंतर तरी रस्त्याचे काम सुरू होईल का, याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. यावेळी मुख्य अभियंता कातकडे यांनी जिल्ह्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या चालू प्रकल्पांची माहिती सादर केली. 100 दिवसांच्या कृती आराखड्यानुसार पुढील कामे नियोजित आहेत. यामध्ये येरमाळा येथील विश्रामगृहाचं बांधकाम 15 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे. नळदुर्ग ग्रामीण रुग्णालयाच्या मुख्य इमारती व निवासस्थानाचे बांधकाम 31 मार्च 2025 पर्यंत पूर्ण करण्याचे लक्ष्य आहे. बेंबळी नांदुर्गा रस्ता, करजखेडा लोहारा आष्टा मोड रस्ता आणि परंडा वारदवाडी फाटा भातंब्रा धाराशिव सारोळा शिवली बोरफळ आदी कामांची माहिती दिली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग मुख्य अभियंता SR Katkade, सार्वजनिक बांधकाम मंडळ धाराशिवचे अधीक्षक अभियंता BM Thorat, कार्यकारी अभियंता SK Chavan आणि NV Bhande, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर उपस्थित होते. या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच 10 टायर व 6 टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क 9420062806 तसेच 9820015001. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.